जे सरकार स्थापन झालं त्या सरकारचं अभिनंदन करणं आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या संघटनेतल्या सर्व कार्यकर्त्यांची कृतज्ञता व्यक्त करणे, जेणेकरून या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या बूथ स्तरापासून ते विधानसभा स्तरापर्यंत, विधानसभा स्तरापासून ते लोकसभा स्तरापर्यंत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी ताकद लावून आमचा युतीधर्म पाळून महायुतीच्या उमेदवाराला त्यांनी निवडून आणलं. याबद्दल प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रधानमंत्री नरेंद्रजीभाई मोदी आणि जे पी नड्डा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वतीनं आम्ही सगळेजण या सर्व कार्यकर्त्यांचं ऋण व्यक्त करण्याची आज बैठक घेतली, त्यांचं अभिनंदन केलं आणि मोदी सरकारच्या काळामध्ये भविष्यामध्ये अनेक विषयांच्या संदर्भामध्ये आम्ही काही चर्चांचा उहापोह केला. भविष्यातील संघटनात्मक बांधणीच्या संदर्भात स्मिताताईंना स्मिताताईंनी त्यांना काही मार्गदर्शन केलं आणि पार्टीचा कणा हा आमचा कार्यकर्ता आहे, तो केंद्रबिंदू मानून बूथस्तरीय कार्यकर्त्याच्या माध्यमातून पार्टीचं संघटन भविष्यकाळामध्ये कशा पद्धतीने मजबूत करावं यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रत्येक विधानसभेची कोर टीम बोलवली होती, लोकसभेची कोर टीम बोलवली होती आणि जे काही आमदार मंडळी आहेत या लोकसभेमधले ते अन्य ठिकाणी निरीक्षक, जसा मी आज बुलढाण्याला आम्ही दोघं निरीक्षक आहोत तसे तिन्ही आमदार प्रत्येक ठिकाणी आज निरीक्षक म्हणून गेलेले आहेत. कारण बावीस तारखेच्या आत हा इथला आम्हाला जो संघटनात्मक जो अहवाल असतो पक्षाच्या बांधणीचा, बूथस्तरीय रचनेचा, हा पक्षाला सबमिट करावा लागतो. त्यामुळे आमचे सगळे आमदार मंडळी, इथली लोकप्रतिनिधी मंडळी अन्य जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीच्या संघटनात्मक बांधणीसाठी प्रवासामध्ये गेलेले असल्यामुळे आम्ही जिल्हाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते, लोकसभेचे प्रमुख, निवडणूक प्रमुख आम्ही सगळ्यांनी उपस्थित राहून आज ती बैठक आम्ही यशस्वी केली. मी स्मिताताईंना विनंती करतो की त्यांनी आपल्यासोबत संवाद साधावा. खासदार स्मिताताई.
नमस्कार, सगळ्यांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करते. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी ह्या परिवाराचे एक सदस्य आहेत आणि मला वाटतं या सदस्य आणि परिवाराच्या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून लोकसभेच्या ह्या निवडणुकीला आम्ही सामोरे गेलो होतो. एकजुटीचं बळ म्हणून इथली सीट चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आली. एवढंच नाही तर त्यांचं मंत्रिपद पण या ठिकाणी त्यांना दिलं गेलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथविधी झाला, त्याच्यासोबत आपल्या इथल्या खासदारांचाही शपथविधी त्या ठिकाणी झाला, त्याचा आम्हाला सगळ्यांना खूप या ठिकाणी आनंद आहे. आगामी काळातल्या निवडणुका विधानसभेच्या डोळ्यासमोर ठेवून संघटना, संघटनेचे सगळे पदाधिकारी यांच्याशी आम्ही हितगुज या ठिकाणी केलं.
आणि मला असं वाटतं की दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेला विकास आणि त्या विकासाचं विजन घेऊन ह्या निवडणुकीला आम्ही सामोरं गेलो आहे. मला वाटतं आगामी काळामध्ये Maharashtra शासनाच्या माध्यमातूनही आमच्या सरकारमध्ये झालेलं काम हे विजन घेऊनच आमचे पदाधिकारी यापुढे काम करतील. आणि आता सहा आणि सहा महिन्यामध्ये ज्या काही निवडणुका होऊ घातल्या आहेत त्याचं दूरदृष्टी ठेवून त्याचं नियोजन करून या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित कार्यकर्त्यांची या ठिकाणी एक मनोगत सगळ्यांची एक हितगुज साधण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहे. आज Maharashtra भरात सगळ्याच लोकसभेला आमचे सगळे सन्माननीय खासदार ज्यांच्याकडे जबाबदारी दिली त्या त्या लोकसभेत जाऊन या पद्धतीचं सगळ्यांशी बैठक करून सगळ्यांचं हितगुज साधून प्रत्येकाशी चर्चा त्या माध्यमातून करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदींची तिसऱ्यांदा शपथविधी झाला आहे, त्यांचं अभिनंदन या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलेलं आहे. मला असं वाटतं आगामी काळातल्या निवडणुकांना.
आणि संविधान सुद्धा यावर संविधान भर आहे.
तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात आणि तुम्ही सगळे ज्ञानी माणसं आहात. मला हे सांगा, न्यायमूर्ती सिक्री यांनी दिलेलं एक सुंदर अशा पद्धतीचं जजमेंट आहे. ते जजमेंट सगळेजण वाचा, म्हणजे तुम्ही वाचलेच असेल कारण तुम्ही माझ्यापेक्षा विद्वान आहात. संविधानाचा गाभा या म्हणजे ब्रह्मदेव जरी समजा उतरला पृथ्वीतलावर तरी देखील तो बदलणं शक्य नाही, अशा पद्धतीचा अधोरेखित निकाल न्यायमूर्ती सिक्रींनी तो दिलेला आहे. आणि मोदीजी पंतप्रधान झाल्याबरोबर त्यांनी संसदेत आल्यानंतर आधी मस्तकी संविधानाला लावलं, नमन केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी सभागृहाला उद्बोधन केलं. म्हणजे त्याच्यानंतरची आमची कृती. आणि तुम्ही न्यायमूर्ती सिक्रींचं देखील जे डि डिक्लेरेशन ऑफ जजमेंट आहे ते पाहिलं तर संविधानाचा गाभाच काय, संविधानाचा कलम देखील बदलण्याचा अधिकार नाही. आणि हे बाबासाहेबांनी आज संविधान अशा पद्धतीने केलेलं आहे, ते संविधान हे कधीही बदलू शकणार नाही. त्या बाबतीत त्या लोकांनी जे काही लबाडी केली ते लबाडी फार काळ टिकत नसते, हे माझं मत आहे.
की आमचा होत नव्हतं. पण Maharashtra त पाहिलं तर आपण निवडणुका जे घातलेली नाही आहे, त्यातल्या त्यात पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, सुधीर मुनगंटीवार यासारखे नेते पडलेले आहेत आणि Maharashtra त एकूण जो पराभव आहे, या पराभवाचे नेमके कोणते कारण तुम्हाला आपल्या पक्षाने पाहिजे?
मुळामध्ये ज्यांची तुम्ही नावं घेतली ही सगळी दिल्लीतल्या राजकारणावरती जेव्हा नेल्या जाते तेव्हा आमचा जो मतदार राजा आहे, जसं उदाहरणार्थ स्मिताताईंचं उदाहरण सांगतो, कारण त्या माझ्यापेक्षा अजून चांगलं सांगतील माझ्यानंतर. त्यांच्या निवडणुकीमध्ये, त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये त्यांनी बोललेले वाक्य तोडून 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 वाक्य वेगळे वेगळे जुळवले. जुळवले का नाही ताई?
म्हणजे हे कोणती नीती? अहो, तुम्ही इलेक्शनमध्ये सामोरं जात असताना तत्वावर, विकासावर, डेव्हलपमेंटवर, देशाबद्दल, देशाच्या नीतीबद्दल, ओव्हरऑल सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या आतापर्यंतच्या नीती निर्धारणावरती, देव देश धर्मावरती किंवा तुमच्या या देशातली जी लोकशाही आहे, लोकशाही धोक्यात आली, लोकशाही धोक्यात आली. मला सांगा, लोकशाही धोक्यात येते कशी? म्हणजे प्रत्येक वेळेस आमच्या गरीब माणसाचं त्याला भूलथापा बळी पडून त्याला त्या थापा मारून त्याला त्याच्यातून त्या जाळात ओढणं. आता स्मिताताई, तुम्ही सांगा तुमच्याबद्दल काय झालं ते, म्हणजे ते त्यांना म्हणजे उत्तर तुम्हाला याच्यात मिळेल,
नाही, या संदर्भात असं म्हणायचं आहे की राज्यात जे ज्वलंत प्रश्न उपस्थित झाला की मराठा आरक्षण, कुणबी आरक्षण, धनगर आरक्षण या संदर्भात आपल्या पक्षाकडून ज्या ज्या वेळेस आश्वासन दिले गेली त्यानंतर त्याचं आउटपुट काही निघत नाही, याचा काही परिणाम झालेला आहे.
मी त्यांना सांगतो त्याचं. मला एक सांगा साहेब, मराठा समाजाला आरक्षण आम्ही दिलं, मराठा समाजाला आरक्षण राष्ट्रवादीच्या शरद पवारांनी दिलं नाही. शरद पवार मुख्यमंत्री होते तरी देखील त्यांनी आरक्षण दिलं नाही. आरक्षण आम्ही दिलं, दहा टक्के आरक्षण दिलं, कोर्टात टिकवलं. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी ते गमावलं आणि त्याच्यानंतर आरोप तुम्ही आमच्यावरच करता. आजही न्यायालयाच्या चौकटीत टिकणारं आरक्षण हे फक्त महायुती आणि भारतीय जनता पार्टी सगळे मिळूनच देतील या मतावर आम्ही ठाम आहोत. आणि आम्ही ओबीसींवर पण अन्याय करणार नाही. दोघांनाही चौकटीवर आधारित दोन्ही मंडळींना, आमच्या मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला न्याय फक्त महायुतीच देईल आणि न्यायालयीन चौकटीच्या आधारामध्ये राहून देईल. आणि हे करत असताना दोन्ही भावंड आमचे गुन्ह्या गोविंदाने नांदतील, त्यांच्यामध्ये भांडणं न होऊ देता, त्यांच्यामध्ये मतभेद न होऊ देता ते व्यवस्थित त्यांना कसं मिळेल याच्यासाठी भारतीय जनता पार्टी नेहमी वचनबद्ध राहील.
गेलं पाहिजे. त्या सभागृहाचे मी सदस्य होते, त्याच्यासाठी त्यांनी जी काही मेहनत घेतली ती मी जवळून बघितलेली आहे. आरक्षण टिकवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अडीच वर्ष जेव्हा सरकार बदललं त्यावेळेला कोर्टाने ताशेरे ओढले की मराठा आरक्षणासारख्या सेन्सिटिव्ह विषयावर वकील हजर राहत नाही, त्याच्यावर कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. साधा अडीच वर्षे वकील हजर करू शकले नाही. दिलेले वकील बदलून त्यांना जर द्यायचेच होते त्यांनी वकील बदलायला हवे होते, दुसरे वकील द्यायला पाहिजे होते, पण हे साधे वकीलसुद्धा त्या ठिकाणी देऊ शकले नाही. हे अपयश त्यांचं आहे आणि ते आमच्या माथी मारताय. कारण त्या सभागृहाचे सदस्य मी होते, मी जवळून बघितलेलं आहे. ज्या दिवशी मराठा आरक्षणाचा पहिला बळी गेला त्यावेळी मी देवेंद्रजींना बघितलंय, दोन दिवस सगळा प्रोग्राम रद्द करून ते एकटे बसले होते त्याच्यावर मार्ग शोधण्यासाठी. त्याच्यामुळे पहिल्यांदा कोणीतरी मराठा व्यतिरिक्त एक मुख्यमंत्री बसला. हे पंधरा वर्ष वीस वर्ष जेव्हा यांची सरकार होतं, मराठा मुख्यमंत्री होते, त्यावेळेला का नाही यांना सगळ्या गोष्टी सुचल्या? हा माझा प्रश्न आहे.
फक्त बोलायचं म्हणून बोलायचं, ताशेरे ओढायचे म्हणून बोलायचे, राजकारण करायचं म्हणून करायचं आणि मराठा समाजाच्या भावनांशी खेळायचं, हा धंदा त्यांचा आहे. तो देवेंद्रजीचा किंवा महायुतीचा महायुतीचा नव्हता, तर त्याची साक्षीदार सभागृहाची मी राहिलेली आहे. आम्ही आज जे आलो आहोत, मला असं वाटतं की प्रत्येक निवडणुकीनंतर कारणमीमांसा त्यावर चर्चा झाली पाहिजे. कुठं कमी झालं आहे, कुठं जास्त झालं आहे किंवा कुठं योग्य झालं आहे याची चर्चा त्या ठिकाणी झाली पाहिजे. मला ही भारतीय जनता पार्टीची आमची जुनी पद्धत आहे. प्रत्येक निवडणुकीची गणितं वेगळी असतात, प्रत्येक निवडणुकीत लागलेले निकाल वेगवेगळे असतात, त्याची कारणमीमांसा करून आगामी काळात जर काही चुका झाल्या असेल त्या दुरुस्त करणं आणि जर जे योग्य झाले असेल तर तो प्रयोग दुसरीकडे अजून वेगळ्या मतदारसंघात राबवता येतो का, या दृष्टिकोनातून आमच्या ह्या बैठका सुरू आहेत. ह्या आज नाही करत आहे भारतीय जनता भारतीय जनता पार्टीची पूर्व पूर्वपरंपरेपासून चालते, कारण आम्ही संघटनेत खूप वर्षापासून म्हणजे तीस वर्षापासून आम्ही संघटनेत काम करतोय. त्यामुळे हे गोष्टी जर आपण केल्या संघटनेच्या माध्यमातून तर त्याच्या माध्यमातून पुढच्या आगामी काळातली रणनीती त्या माध्यमातून आम्हाला ठरवता येते. म्हणून आम्ही आज बैठक या ठिकाणी घेतली.
ते डॅमेज कंट्रोलसाठी आपण काय, कोणत्या स्तरावरती या ठिकाणी उपाययोजना करत आहेत भाजप, भारतीय जनता पार्टीकडून?
भारतीय जनता पार्टी दोन खासदारावरून आम्ही तीनशेवर जाणारी पार्टी आहे. जनसंघाचा दिवा घरोघरी लावा, त्या काळामध्ये आम्हाला गावामध्ये देखील कोणी बोलवत नव्हतं, तरी आम्ही पारावर जाऊन बैठका घेणारी आमची पार्टी आहे. ही विचारावर आणि संस्कारावर काम करणारी पार्टी आहे. याला मी डॅमेज कंट्रोल म्हणत नाही. आम्ही जेव्हा विचाराच्या लढाईने लढतो आणि पराभव होत असतो, पण ते आम्ही पराभवाचं पण चिंतन करतो आणि तेवढ्याच ताकदीने परत आम्ही निवडून येतो. असं इतिहासात घडलेलं आहे. आणि असा इतिहास घडवण्यासाठी आमच्यासारखे सगळे लोकप्रतिनिधी आज स्वतःतले सगळे कामं सोडून प्रत्येक विधानसभेत, प्रत्येक लोकसभेत प्रवास करून कार्यकर्त्यांची भेट घेणं, बूथ यंत्रणेची समीक्षा करणं, आम्ही कुठे कमी पडलो याच्या संदर्भामध्ये असेल किंवा पक्ष संघटन म्हणून भविष्यात कशा पद्धतीने ते बळकट करावं आणि भविष्यातल्या विधानसभेत महायुती कशा पद्धतीने धडक मारेल आणि आम्ही सगळेजण एकत्रित बसून एक कुटुंब म्हणून, एक परिवार म्हणून आम्ही सगळेजण एकत्र बसून ते चिंतन आज आम्ही केलेलं आहे.
विषय माझा असा आहे.
साहेब, ही बैठक आढावा बैठक आहे, चिंतन बैठक आहे?
ही नरेंद्र मोदींच्या सरकारचं अभिनंदन करणारी बैठक, कारण ते या सरकारने हॅट्रिक केली, या सरकारने भूतो न भविष्यती अशा पद्धतीने अनेक राज्यामध्ये म्हणजे दक्षिणेतील राज्यामध्ये आम्हाला शिरकाव मिळत नव्हता, त्या राज्यांमध्ये आम्ही त्या ठिकाणी गेलो. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज तिसऱ्या टर्ममध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं भाग्य आहे की आम्ही त्यांच्या नेतृत्वात आज आम्ही काम करत आहोत. त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानणं की तुम्ही मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये या भागातले दोन मंत्री दिले आणि तुम्हा कार्यकर्त्यांचे ऋण व्यक्त करणं, कृतज्ञता व्यक्त करणं आणि त्यांचा आभार व्यक्त करून मोदीजींच्या अभिनंदनाचा ठराव आज आम्ही या बैठकीमध्ये केला.
त्याचा विषय असा होता की दोन हजार सतरा अठरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे शासनाने एक उपसमिती सादर तयार केली होती, तुम्हाला माहिती असेल कदाचित मॅडम. त्यामध्ये कुटे साहेब पण होते, बावनकुळे साहेब होते आणि पंकजाताई पण होत्या. त्या उपसमितीचा अहवाल शासनाकडे काय गेला आणि सर्वोच्च न्यायालयात काय सादर केलं गेलं याची माहिती एकतर पुढे आलेली नाही आहे, आणि पुढे आली असेल तर सर्वोच्च न्यायालयात अजूनपर्यंत ते प्रकरण पेंडिंग आहे. यासाठी यासाठी आपल्या शासनाकडून केलेला पाठपुरावा आणि ह्या निवडणुका पेंडिंग असण्यामागची कारणमीमांसा याचाही काही परिणाम या निवडणुकीवर झाला आहे का असं आपल्याला वाटतं?
काय की हे प्रकरण न्यायालयीन प्रविष्ट आहे आता सध्या, त्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त करण्याचा या लोकप्रतिनिधी म्हणून आम्हा दोघांना त्याचा अधिकार नाही. एक नाही नाही म्हणजे शेवटी कसं आहे ते भाष्य करणं आमच्यासारखे आता आम्ही दोघंही जबाबदार प्रतिनिधी आहोत आणि ते न्यायालयीन प्रविष्ट आहे.
संदर्भात
आणि मी तुम्हाला हे
त्या त्या प्रकरणाचा इफेक्ट या याच्यावर झाला का? भाजप निवडणुकीवर झाला, भाजपला काही त्याचा हे पडलाय का?
Maharashtra तल्या मुद्द्यावर परिणाम झाला का तुम्हाला न्यायालयात?
नाही मी तुम्हाला सांगितलं ना की लोकल राजनीती जी असते, म्हणजे आता तुम्हाला मोकळेपणानं सांगायचं की प्रत्येक गावातलं जे राजकारण आहे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे. म्हणजे मला त्याच्यामध्ये विरोधक यशस्वी झाले. मी पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावर येतो. तुमच्या रावेरमध्ये या भागातल्या बाजूच्या मतदारसंघातल्या या दोन लाख बावन्न हजार मतांनी विजयी होतात आणि एका ठिकाणी पंकजाताई फक्त चार हजार मतांनी पडतात. समजून घ्या गोष्ट. म्हणजे त्या त्या ठिकाणच्या लोकल प्रश्नावर, लोकल म्हणजे आपण जे नळावरचं जे भांडण असतं, हे खरं तर निवडणूक देश पातळीवरची निवडणूक होती. देश पातळीवरच्या मुद्द्यांवर आम्ही जात होतो आणि ते लोकल मुद्द्यांवरती लोकांच्या मनामध्ये ते जाऊन त्या गोष्टी ते बिंबवत होते. त्यामध्ये ही निवडणूक देश पातळीवर आम्ही नेली होती, त्यांनी ते गल्ली पातळीवर नेली, त्याच्यात ते काही ठिकाणी यशस्वी झाले. बरोबर आहे.
न्यायप्रविष्ट बाबीवर कसं बोलणार? जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत निवडणुकांचा विषय होऊ शकत नाही.
उपसमिती, आपल्या उपसमितीनं न्यायालयापुढे काय मांडलं तर हे म्हणायचं, कोर्टात काय केलं हा विषय नाही. तुमची पाच मेंबरची उपसमिती होती आपल्या, त्यामध्ये कुठे साहेब होते, बावनकुळे साहेब होते आणि मुंडेताई पण होते. या समिती उपसमितीचा अहवाल सरकार कोर्टात सादर करावा, त्या समितीचा अहवाल आलेला नाही असं माझं म्हणणं आहे.
त्यांनाच विचारा, आपल्याला माहिती नाही, सदस्यच नाही आपण.
याच्यावर तुम्हाला काय म्हणणं?
नाही, मी पण नाही.
तसे त्या समितीचे सदस्य ते होते, बरोबर आहे. आम्ही दोघंही आत्ताच.
राज्यासाठी.